नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
अचलपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अरुण वानखडे यांनी नुकतीच आज अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा सादर केला. तर दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात विकास कामांबाबत सुद्धा चर्चा करण्यात आली. यासह होऊ घातलेल्या विधानसभा निवडणूक निमित्ताने मनोज जरांगे पाटील हे दर्यापूरमध्ये जाहीर सभा सुद्धा घेतील असे अरुण वानखडे यांनी व्यक्त केले. जात पात धर्म न बाळगता मनुष्य म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात उभा राहणार असल्याचेही यावेळी त्यांनी व्यक्त केले. तर स्थानिक उमेदवार म्हणून मी सक्षम उमेदवार असल्याचे अरुण वानखडे यांनी मनोज पाटील जरांगे यांच्याशी वार्तालाप केला. मनोज पाटील जरांगे यांच्यासोबत सर्व समाजातील नागरिक एकवटले आहेत हे शाश्वत सत्य नाकारता येत नाही. यासह अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न व मतदारसंघातील अनेक समस्यांबाबत चर्चा विमर्श मनोज पाटील जरांगे यांच्यासोबत करण्यात आली. तर मनोज जरांगे पाटील हे लवकरच दर्यापूरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जाहीर सभा घेणार असल्याचे बोलले जात आहे. तर महाविकास आघाडीच्या ध्येय धोरणावर मार्गक्रमण करीत असून मी महाविकास आघाडीच्या विचारसरणीवर चालणारा व्यक्ती असल्याचे स्पष्ट केले. दर्यापूर अंजनगाव या दोन्ही तालुक्यातील सर्व सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील लोकांसोबत माझा परिचय असून ग्रामीण भागामध्ये मी अनेक दिवसांपासून प्रत्यक्ष वार्तालाप करीत आहे. अनेक गरजवंतांना मदतीचा हात दिला. मतदारसंघावर विशेष पकड सुद्धा असून उमेदवारी जर मिळाली तर निश्चितच मला विजयाची पूर्णपणे खात्री आहे. आमदार झालो तर दर्यापूर मतदारसंघाला महाराष्ट्रात वेगळी ओळख निर्माण करून देईल असे या निमित्ताने त्यांनी आश्वस्त केले.